खंडपीठासाठी लोकप्रतिनिधींमार्फत पुन्हा पाठपुरावा करणार सांगलीत वकील संघटनेची बैठक. कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचे खंडपीठ व्हावे यासाठी कृती समितीने आंदोलन सुरू केलेलं असून SANGLI वकील संघटना यामध्ये अग्रसर राहील. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींमार्फत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा केला जाईल. तसेच टप्प्याटप्प्याने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा SANGLI वकील संघटनेने दिला आहे. वकील संघटनेचे अध्यक्ष किरण राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीस उपाध्यक्ष advocate Amol Patil, advocate Vishal Kumbhar, advocate Pramod Sutar, advocate Deepak Hazare, advocate Ratnesh Joshi आदी उपस्थित होते. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींमार्फत मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे पाठपुरावा करून खंडपीठ सुरू करावे अशी विनंती केली जाईल. खंडपीठाच्या मागणीसाठी ज्येष्ठ वकिलांच्या मार्गदर्शनाखाली विविध आंदोलनांची जिल्हाभर व्याप्ती वाढवण्याचे बैठकीत ठरलं आहे. कोल्हापूर येथे बै खंडपीठ सुरू करण्याच्या मागणीसाठी गेली अडतीस वर्ष पाठपुरावा केला जात आहे. या आंदोलनाची शासनाने थोडी दखल घेतली आहे. खंडपीठाची स्थापना अंतिम टप्प्यात आली आहे. दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी तत्कालीन मुख्य न्यायमूर्ती मोहित शहा यांनी कोल्हापूर येथे खंडपीठ मंजूर करत असल्याचा अहवाल दिला होता. शासनाने देखील कोल्हापूर येथे खंडपीठासाठी निर्णय घेतला आहे. तसेच या खंडपीठासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही असं आश्वासन तत्कालीन मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिले होते. कायदेशीर प्रक्रियेनुसार मुख्यमंत्री आणि उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती यांची संयुक्त बैठक आवश्यक आहे. त्यानंतर इतिवृत्त राज्यपालांकडे पाठवले जाते. राज्यपाल याबाबतचा आदेश काढतात. कृती समितीने मुख्यमंत्री यांची आठ वेळा भेट घेतली, परंतु मुख्यमंत्री यांच्याकडून पाठपुरावा होताना दिसत नाही. Bureau report, S B N Marathi, Sangli.